राज्यात विकासाची गंगा आणणारे, प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहे. या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असते. आता असेच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्यांनी निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केली आहेत. या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचे रान कसे केले आहे हे समोर ठेवले आहे. या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर जनसामान्यांचे किती प्रेम आहे हे समोर येते. निवडणुकीनंतर कोणाची चलती, कोणाचा आवाज चालणार आहे हे कोणालाही माहिती नाही. पण आता आज मात्र या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार चलती आहे. त्यांनी जोरदार कामे केली आहेत हे पुढे आले आहे हे मात्र खरे. तुम्हाला जर लाडक्या देवाभाऊवरचे हे गाणे ऐकायचे असेल तर खालील लिंकवर जाऊन नक्की ऐका. जय हो देवाभाऊ, आपले देवाभाऊ.